श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा, पुष्प सातवे. सन 1974 साली माझी बदली गावीच झाली. तिथे माझ्याकडून एका सहकार्याकडे याचा सहज उल्लेख झाला. त्यालाही एक वर्षाचा कालावधी लागला असेल. एके दिवशी त्याची घड्याळ बंद पडली. त्यावेळी त्याला मी सांगितलेल्या त्या घटनेची आठवण झाली आणि तो मला म्हणाला की माझी एवढी बंद पडलेली घड्याळ चालू करून द्या ना. मी म्हणालो, त्या घटनेत मी घड्याळ चालू केली असे म्हणालो नाही, तर ती आपोआप सुरू झाली असे म्हणालो. त्याने आग्रहच धरला आणि घड्याळ माझ्या हातात दिली. मी त्याला हळूच धक्का देऊन पाहिला तर ते सुरू झाले, पण याचे मला आश्चर्य वाटले नाही. परंतु त्याने दुसऱ्या दिवशी सांगितले की ही 28 वर्षापूर्वीची घड्याळ बरोबर कधीच चालत नव्हती, अचानक ती आता बरोबर चालू लागली. याचे मला एकदा आश्चर्य वाटले. आणखी एकदा त्याच शिक्षकाने तीच घड्याळ माझ्याकडे घेऊन आला. तो म्हणाला, घड्याळ बंद पडली आहे. माझे काय चुकले की ही घड्याळ बंद पडली? म्हणून मी त्या घड्याळीस रॉकेलच्या डब्यात टाकले तर त्यातील सर्व घाण निघून जाईल, ती स्वच्छ होईल. त्यास डब्यात टाकले, पण तो डबा रॉकेलचा नव्हता तर गोड तेलाचा होता. आता काय करावे? गुरुजीकडे जाऊन त्यांना ही सर्व हकीकत त्यांना सांगावी का काय करता येईल ते पाहावे. ती घड्याळ त्यांनी माझ्याकडे सुपूर्द केली. मी तसाच थोडा वेळ थांबलो. थोड्या वेळाने त्या घड्याळीला हलकासा धक्का दिला आणि आश्चर्य घडले, ती घड्याळ पुन्हा सुरू झाली. त्यानंतर मी त्यांना घड्याळ परत केली.
एक शिक्षक मुख्याध्यापकाकडे आले होते आणि ते म्हणाले, मला केजला जायचे आहे, मला रजा पाहिजे. त्यावर मुख्याध्यापक म्हणाले, कशासाठी जायचे आहे? त्यावर शिक्षक म्हणाले, माझी घड्याळ उंचावरून खाली पडली आणि ती बंद झाली. मध्येच मी म्हणालो, दुसरे काही काम आहे का? ते नाही म्हणाले. मग एक दिवस माझ्याकडे प्रयोगाखातर घड्याळ द्या, नाही दुरुस्त झाली तर उद्या घेऊन जा. त्यांनी घड्याळ माझ्याकडे दिली. मी त्या घड्याळाकडे एकटक बघत होतो आणि छोटासा धक्का दिला, ती सुरू झाली नाही. मला तास नसल्याने थोडा वेळ रिकामा होतो. त्या घड्याळाच्या दुरुस्तीसाठी थोडा वेळ लागेल हे माझ्या लक्षात आल्यावर त्यांच्याकडून आणखी वेळ मागून घेतला. घड्याळ एक तास जवळ ठेवली, पण काही उपयोग झाला नाही. ही घड्याळ 1-2 मिनिट चालू होऊन पुन्हा बंद पडायची. मी दुपारी जेवायला बसलो तेव्हा घड्याळ नजरेसमोर ठेवली. जेवण होईपर्यंत ती सुरूच होती. पुन्हा रात्री उशाजवळ ठेवली, ती तशीच चालू स्थितीत होती. रात्रभर निश्चित झोपलो होतो. सकाळीही ती चालूच होती, पण तिची गती वाढली होती. मी शाळेत गेलो, घड्याळ चालू स्थितीतच, पण गती वाढलेली होती. हे सांगितले तेव्हा ती घड्याळ दुरुस्त होणे नव्हे, ती बरोबर होणे म्हणजे योग्य वेळ दाखविणे, अशी त्या घड्याळीची समस्या होती. एक शिक्षक चिंतेत जात होते. ते म्हणाले, मी दूर गेल्यास तुमच्या कार्यावर काही प्रभाव जाणवतो का? मी नाही म्हणालो. मग मी हातात बांधून घड्याळ घेऊन जातो. मी जा म्हणालो. ते सायकलवर गेले. त्यानंतर ते 1.5 तासांनी परत आले. मी वर्गावर शिकवित होतो. ते तिथे आले आणि त्यांनी आनंदाने वर्गातच उडी मारली. घड्याळ बरोबर वेळ दाखवित आहे असे मला म्हणाले. मी त्या घड्याळावर काहीच प्रक्रिया केली नव्हती. क्वचितच एखादा धक्का दिला, म्हणजे घड्याळीवर टिचकी मारल्यासारखेच मी करत असे, पण टिचकी धक्का तरी का मारावी लागते असा प्रश्न निर्माण झाला होता. असाच आणखी एक प्रसंग. एका शिक्षकाने रात्री माझ्याकडे एक घड्याळ दिली. शाळेत उद्या मी दुरुस्त करतो असे मी त्यांना सांगितले. त्यास घड्याळ दुरुस्त होणार नाही असे वाटले असावे.
तो सर्वांना सांगत होता की आज 15 मिनिटाच्या मध्यंतरामध्ये गुरुजी माझी घड्याळ दुरुस्त करणार आहेत. मध्यंतर झाले, त्याने वर्गावर्गात जाऊन शिक्षक एकत्र केले. त्याचे हे उचखलपणे वागणे कोणालाच आवडणारे नव्हते. सर्वजण एकत्र आले. मी स्वस्थ होतो. ती घडी हातात न घेता दुरुस्त करावी असे मला वाटत होते, पण हातात तरी का घ्यावी, स्पर्शाची तरी गरज काय? तो शिक्षक खिशातून घड्याळ बाहेर काढू लागला. मी म्हणालो, नका काढू, ती खिशातच ठेवा. का, दुरुस्त करणार नाहीत का? तो म्हणाला. त्यावर मी म्हणालो, दुरुस्त झाली. तो म्हणाला, घड्याळ तर माझ्याच खिशात आहे, मग दुरुस्त कशी झाली? लगेच मी म्हणालो, काढून तर पहा. त्याने काढून पाहिली तर घड्याळ चालू स्थितीतच होती. मी स्वस्थ होतो. विवेकानंदांनी एका ठिकाणी असे म्हटले आहे की योगी स्वतःचेच बरे करू शकतो असे नव्हे, तर दुसऱ्याचे सुद्धा करू शकतो. योगी कितीही अंतरावर असला तरीही हे चमत्कार करू शकतो, कारण ही सर्व प्रक्रिया अवकाशातून इथरमधून घडते. अवकाशातील या प्रक्रियेचे योगी हे वाहक आहे, त्यालाच इथर असे म्हणतात. इथर शब्दाचा अर्थ वाहक असा आहे. त्यामुळे तो प्रकाश लहरीचे ध्वनी लहरीत किंवा भावलहरीचे वहन करू शकतो. त्यामुळे हा चमत्कारच आहे असे नाही. लहानपणापासून मला वनस्पतीचे आकर्षण होते. वनस्पती लावणे, वाढविणे, फुलविणे याचा छंद. पण पुढे धार्मिक वनस्पती म्हणजे पिंपळ, उंबर, वड आदी वृक्षांविषयीचे प्रेम अधिकच वाढत गेले. शाळेत जुने एक चिंचेचे झाड होते, परंतु एखादे पिंपळाचे झाड असावे असे मला वाटू लागले. श्रावण महिना, त्या महिन्यात मी एक महिना गीतेतील 15वा अध्यायाचे पठण घेत असे. 2-3 वर्षापासून हा उपक्रम सुरू होता, परंतु विशेष काही असे घडले नाही. यावर्षी असा संकल्प केला की पिंपळाच्या झाडांना पुरेल एवढी जागा शाळेत रिकामी होती, तेथे झाड लावावे असे वाटले. श्रावण महिन्यात गीतापाठ सुरू होऊन 8-1 दिवस झाले असतील. एक पिंपळाचे रोपटे मला दिसले. पुढच्या आठवड्यात 4-5 रोपटे दिसू लागली. तिसऱ्या आठवड्यात 10 ते 15 रोपटी, तर चौथ्या आठवड्यात 101 रोपटी दिसू लागली. चौथा आठवडा संपल्यावरच सर्वच ठिकाणी पिंपळाच्या रोपटे दिसू लागले. ही संख्या पुढे हजारांमध्ये गेली. ही संख्या कोणालाही सांगितली असती तर ही खोटी वाटली नसती. पाय ठेवायलाही जागा नव्हती. हा वाक्यप्रचार वापरला असता तर खोटा ठरला असता, पण बोट ठेवायला जागा नव्हती हा वाक्यप्रचार खरा ठरू शकला असता. पिंपळाची झाडे सहजासहजी वापरत नाहीत, एवढी तर नक्कीच नाही. याबरोबरच एखादे उंबराचे झाड असावे असेही वाटू लागले आणि आश्चर्य घडले. 8 दिवसात ते उगवले. आता वडाच्या झाडाची अपेक्षा वाढली. पुढील आणखी 2 झाडे दिसली. 4-8 दिवसात मोठी झाली, पण ती वडाची नव्हती, उंबराची होती. आपणास वडाची झाडे हवी होती. त्याच काळात मी योगानंदाचे योगी कथामृत हे पुस्तक वाचित होतो. त्यात योगानंद म्हणतात, कॅलिफोर्नियात माझा आश्रम आहे. तेथून जवळच असलेल्या अमेरिकेत वनस्पतीशास्त्रज्ञ बर्बँक राहतात. असे कळले की मी त्यांना भेटायला येणार होतो. याची त्यांना पूर्वकल्पना होती. ते प्रतीक्षेत होते. दोघांची भेट केव्हा होणार होती, पण तोही एक योगायोगच. आम्ही बगीचा बघत चाललो होतो. बर्बँक यांनी विचारले, हे कशाचे झाड आहे? त्यावर मी म्हणालो, निवडुंगाचे. मात्र यास काटे नाही. ते म्हणाले, का नाही? मी म्हणालो, मला याबाबत काही सांगता यायचे नाही. ते म्हणाले, मी सांगतो. यापूर्वी झाडास काटे होते. मी त्याच्याजवळ गेलो आणि प्रार्थना केली, निवडुंगा, तुला देवाने स्वरक्षणासाठी काटे दिले आहेत. मी तुझे संरक्षण करण्यासाठी समर्थ आहे. तू तेवढे काटे काढून टाक. आणि 15व्या दिवशी काटे गळून पडले. परंतु यांचे जीन्स क्रोमोझोम्स का बदलले? तो पानफुटीचा प्रकार. पानाचे दुसरीकडे लावले, बिना काट्याचे झाले. हा सर्व ताटवा बिना काट्याच्या निवडुंगाचाच. जाताना त्यांनी मला एक निवडुंगाचे पानही दिले. त्यास मी माझा सत्कार समजतो. मी माझ्या आश्रमात ते लावले.
त्याच काळातील कथा होती. त्याचा विचार माझ्या मनामध्ये आला होता. पिंपळाची भरपूर झाडे होती. ती सर्व झाडे काढून 11च झाडे ठेवली. त्यात 3 उंबराची होती, वडाचे एकही नव्हते. उंबराचे एक मोठे झाड ठेवावे व 2 छोटी वडात रूपांतरित करावे असे वाटले. रोज सकाळी शाळेत आलो की उंबराच्या 2 झाडांना स्पर्श केल्याशिवाय राहत नव्हतो. हळुवारपणे 8 दिवसात ती झाडे वडाची झाली. पुढील महिन्यात त्याचे एक एक पान पत्रावळीसारखे झाले. नाहीतरी तेथील सर्वच झाडे पानाच्या मोठेपणाच्या अथवा वृक्षवाढीच्या बाबतीत उच्चांक मोडणारी होते. एकदा केंद्र शासनाची शाळेची इथे मीटिंग होती. त्यांनी ती बाग पाहिली. वड, उंबर आणि पिंपळाची एवढी विशाल पाने त्यांनी कोठेच पाहिली नव्हती असे ते सांगत होते. तेथील पानाचे विशालत्व हा फार मोठा चमत्कार. त्याचे रूपांतर हा चमत्कार होता. ही दृष्टी आपण बर्बँककडून घेतली होती हे त्यांनी पाहिले. काय पाहत आहात येथे? मी म्हणालो, बेलाचे झाड. ते म्हणाले, ते येथे कुठून येईल? चला बाहेर. त्यांनी हाताला धरून काढले. एवढ्यात एक मुलगा तेथे आला व त्याने सोबत एक बेलाचे रोपटे आणले. हे रोपटे येथे लावाल का? तो म्हणाला. मी म्हणालो, मी त्याच्याच प्रतीक्षेत होतो. मी गुरुजीकडे बघितले, त्यांनी माझ्याकडे बघितले. दोघांनाही आश्चर्य वाटले. बेल तेथे वापला नव्हता, परंतु आला होता. त्याच बागेत लावला. आमच्या बागेत जास्वंदाचे एक झाड होते, गेन जास्वंद. मी एकदा बीडला गेलो होतो. तेथे सुट्ट्या 4-5 पाकळ्यांचा जास्वंद होता. एकाच फुलाने देव व देवघर झाकले होते. मला ते फुल आवडले. मी त्याची एक फांदी लावण्यासाठी मागावी, परंतु संकोचाने मागितलीच नाही. गेंद जास्वंदाच्या एखाद्या फांदीचे रूपांतर त्या एकेरी पाकळ्यांच्या जास्वंदाच्या फुलात नाही का करता यायचं, असा विचार मनात आला. त्या फांदीला बऱ्याच कळ्या होत्या. 5-6 दिवस त्या कळ्याकडे पाहत राहिलो आणि त्या कळ्या उमलल्या त्या अपेक्षित जास्वंदाच्या फुलाच्या रूपात. जणू काही तो कल्पवृक्ष होता. कल्पनांबरोबरच त्याची पूर्ती होत होती. आत्तापर्यंत 2 मालिका संपल्या होत्या, एक घड्याळ आणि दुसरी वनस्पती मालिका. आता कसली मालिका सुरू होणार हे देवच जाणे. एका शिक्षकाने मला घरी बोलावले. मी म्हणालो, कशासाठी?
तो म्हणाला, दूध घेण्यासाठी. मी त्याच्या घरी गेलो, दूध घेतले. त्यावेळी तो म्हणाला, आपल्याच शाळेतील चौथीतला असलेला माझा मुलगा आजारी आहे, मला त्याच्याविषयी आपुलकी वाटते. मी त्याला बोलवा असे म्हणालो. त्याला समोर बोलविण्यात आले. तिथे आमच्या शाळेतले एक शिक्षक होते, तेही तिथेच. आजारी मुलगा समोर झाला. मी त्याला विचारले, काय दुखते आहे? तो म्हणाला, पोट दुखते. मी त्याला जवळ घेतले. त्याला पोटावरील सदरा वर करण्यास सांगितले. त्याने पोटावरील सदरा वर करून पोट उघडे केले. मी पोटावर एक बोटाची टिचकी मारली. तो मुलगा तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी त्या शिक्षकास मी विचारले, काल आपण पाहिलेल्या मुलाची प्रकृती कशी आहे? तो म्हणाला, त्यानंतर तो जेवला आणि 2 किलोमीटर असलेल्या शेतात गेला आणि सायंकाळी 6 वाजता परत आला. म्हणजे त्याच्यात चैतन्य आले होते. रोग कुठे निघून गेला हे पाहून शेजारी असलेले शिक्षक प्रभावित झाले. ते दुसऱ्या दिवशी म्हणाले, माझी उंची कमी आहे, ती थोडी वाढवून द्याल का? जणू काही मी त्यातला तज्ज्ञ आहे. इतक्या सहजपणे मी बरंच म्हणालो. तो म्हणाला, मी चंचल आहे, स्थैर्य वाढवा, उंची नको. त्यासही मी बरं म्हणालो. काय करावे लागेल असे त्यांनी मला विचारले. मी त्याला प्राणायाम करण्यास सांगितले, त्याचबरोबर ज्ञानेश्वरीचे पारायण 7 दिवसात पूर्ण करावे असेही सांगितले. ते मुळात धार्मिक उपाय होता. त्यांनी ते आनंदाने स्वीकारला. त्यांच्या मानसिक आणि शारीरिक दोन्ही स्थिती उंचावत गेल्या. शरीराचा रंग बदलला, वजनही वाढले, प्रसन्नता तर पराकोटीची वाढली. त्या दिवशी रविवार होता. पारायणाची समाप्ती ठरविली. आम्हा 7 शिक्षकांना निमंत्रण होते. सोबत तेथील मठाधिपती रामकृष्ण महाराज यांनाही आमंत्रित केले होते. त्यांनी विचारले, या प्रकृती वाढण्याचे रहस्य काय? त्यांनी सांगितले, ज्ञानेश्वरी पारायण. या 7 दिवसात 12 किलो वजन वाढले होते. सगळं गाव चकित होऊन पाहत होतं.